नमस्कार, आज आपण बीटची कोशिंबीर बनवूया. त्यासाठी मी एक मोठं बीट होतं त्याच्यातलं अर्धं बीट घेतलं, सालं काढून घेत आहे बीटची पण. 2 गाजरं घेतले छोटे छोटे, त्याचे पण सालं काढून घ्यायचे आणि काकडीचे पण सालं काढून घ्यायचे आणि एक अर्धा टमाटा घेतलेला आहे. तर आपण ह्याचे सगळे सालं काढून झाल्यानंतर छान चॉपरमधून बारीक कट करून घेऊ. छोटे छोटे तुकडे करून टाकूया. आधी टमाटो टाकलं, आता आपण गाजरचे पण तुकडे करून घेऊया, बीटचे पण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. छोटे छोटे तुकडे केल्यानंतर लवकर बारीक होते त्याच्यामध्ये, आणि जास्त अडकत नाही असं, आणि एकसारखं होऊन जातं बारीक, लवकर बारीक होते. बघू शकता तुम्ही, मस्त एकसारखं आपलं बारीक झालं आहे. आता एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचं आणि आपण आता त्याच्यामध्ये कढीपत्ता बारीक चिरून घालूया. तुम्ही फोडणी पण घालू शकता याच्यामध्ये, धने जिरे पावडर पण किंवा चाट मसाला पण वापरू शकता. आणि मी कांदा वापरलेला नाही, म्हणजे जे लोक कांदा खात नाही त्यांच्यासाठी छान आहे, उपयोगी. दही घातलं एक 1.5 चमचा, मोठा चमचा आहे. थोडंसं काळं मीठ, थोडं साधं मीठ आणि 1 चमचा पिठी साखर घातली. थोडीशी डाळिंब घातली, कोथिंबीर चिरून घातली. छान अशी आपली बीटची कोशिंबीर तयार झाली. बघू शकता तुम्ही. तुम्ही धने जिरे पावडर घालू शकता किंवा फोडणी, शक्यतो फोडणी घालताना थंड फोडणी घालावी, गरम नाही घालावी. म्हणजे गरम फोडणी घातली दह्यामध्ये तर पाणी सुटते. आता आपण बुंदीचा रायता बनवूया. हे दही घेतलं मी एक वाटीभर, थोडंसं फेटून घेतलं एकसारखं. आता त्याच्यामध्ये आपण बुंदी घालूया. एक वाटीभर बुंदी घातली, थोडीशी अर्धी वाटी डाळिंब घातले. रायत्यामध्ये पण थोडंसं काळा मीठ, थोडंसं चिमूटभर साधं मीठ, कारण खारी बुंदी असते ही, आणि 1 चमचा पिठी साखर. तुम्ही धने जिरे भाजून जे पूड करून ठेवता ते पण घालू शकता किंवा चाट मसाला घालू शकता. हिरवी मिरची एखादी कट करून घालू शकता. थोडीशी अद्रक किसून घालूया आपण आता. तुम्ही अद्रक लसूण किसून घालू शकता, मी फक्त अद्रकच घालणार आहे. थोडीशी अद्रक घातली आता, किंवा तुम्ही अद्रक लसूणचा रस पण घालू शकता त्याच्यामध्ये. थोडीशी पुदिना कट करून घालणार आहे. मला खूप आवडते बुंदीचा रायता, मी नेहमी करत असते घरामध्ये. छान असं पुदिना बारीक चिरून घातला, थोडीशी कोथिंबीर बघू शकता. छान मिक्स करून थोड्या मुरू द्यायचं त्याला, म्हणजे छान आपलं रायता तयार होते. मस्त आपलं बीटची कोशिंबीर आणि बुंदीचा रायता तयार. बघू शकता तुम्ही, कलर छान दिसते, लाल आणि पिवळा, चवीलाही छान झालं मस्त. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मस्त आपलं असं तयार झालं ताट पण छान दिसते. धन्यवाद.